संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या सातशे पंचावन्नाव्या जयंतीनिमित्त लोणंद शहरांमध्ये भव्य रथयात्रा व सायकलवारीचे उत्साहात स्वागत. लोणंद प्रतिनिधी बाळ लोणंदकर. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत श्री नामदेवजी महाराज यांच्या सातशे पंचावन्नाव्या जयंतीनिमित्त श्री क्षेत्र पंढीक्षेत्र घुमान, पंजाब अशा भव्य रथयात्रा व सायकल वारीचे अतिशय सुंदर आयोजन केले होते. या रथयात्रेचे चौथे वर्ष आहे. लोणंद नगरपंचायतीच्या भव्य पटांगणावर लोणंद नगरीच्या वतीने स्वागत करण्यात आले. या भव्य रथ व सायकल यात्रेचे प्रमुख महाराष्ट्र राज्य पालखी सोहळा पत्रकार संघाचे अध्यक्ष सूर्यकांत भिसे व विणेकरी सायकलपटू यांचा सत्कार लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा मधुमतीताई गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमावेळी लोणंद पोलीस स्टेशनचे सपोनी विशाल भोसले साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष दयाभाऊ खरात, भानुदास क्षीरसागर, नाभिक संघटनेचे अध्यक्ष बबलू पवार, रवींद्र धायगुडे, शिंपी समाज संघटनेचे अध्यक्ष मनोज बारटक्के, बाळकृष्ण भिसे, वसंत पेटकर, रोहित निंबाळकर, राजेश शिंदे, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष म्हस्कोबा अण्णा शेळके, सुनील यादव, तसेच युवा नेते हर्षवर्धन शेळके, माजी एस पी राजेंद्र शेळके, सेवानिवृत्त जिल्हा कृषी अधिकारी बापूसाहेब शेळके, सागर गालिंदे, राहुल घाडगे, नगरसेविका दीपाली शेळके, रवींद्र क्षीरसागर, भरत बोडरे, सागर शेळके, संदीप शेळके पाटील, नगरसेवक सचिन शेळके, रवींद्र क्षीरसागर तसेच लोणंद नगरपंचायतीचे नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होते. कार्यक्रमाचे अतिशय नियोजनबद्ध नियोजन पालखी सोहळा पत्रकार संघाचे सातारा जिल्हाध्यक्ष पत्रकार शशिकांत जाधव, पत्रकार रमेश धायगुडे, ज्ञानेश्वर ससाने, दिलीप वाघमारे, बाळ लोणंदकर, राहिद सय्यद, गणेश भंडलकर व लोणंद नगरीतील सर्व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
अरुणा लागू, मुंबई ठाण्याची आहे. माझं वय सत्तर वर्ष आहे. दोन हजार पंधरापासून मी सायकल चालवायला लागले, पण लॉकडाऊनपासून मी सायकल जास्त चालवते आणि मी गेली तीस वर्ष ट्रेकिंग करते महाराष्ट्रात आणि संबंध देशात. तीनशेच्या वर किल्ले बघितले आणि सहाशेच्या वर माझे ट्रेक झाले आणि आता माझे चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर सायकलिंग पूर्ण झाले आणि आता घुमानवारी पूर्ण करायची इच्छा आहे. आज माझा दुसरा दिवस.